फॅन देऊन सन्मानित केलं जात आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. आपण आपल्या या ठिकाणी टेबल फॅन घेऊन बैलगाडी मालकाला, चालकाला सन्मानित करायचं आहे. बैल ठेवलीत बघा कशी, बैल शर्यतीला पळवायची म्हणजे नुसती कुसळा बैल पळून चालत नाही, त्यासाठी रतीब पाहिजे. मालकाने बैल ठेवलीत कशी, जपलीत कशी बघा. मालकाचं अभिनंदन आहे. चला गट क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्या, सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अटी आणि तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला मध्ये श्वान सुद्धा पळत होतो. गावलं का आहे? अरे श्वान जा बाबा घरी लवकर, घोटाळा केला असता आता. रणजित शेठ आपण या ठिकाणी अडथळा आला, ह्यांना निकाल द्यायला आपण निकाल द्या. खालनं बाद कोण झालाय बघा. गट क्रमांक 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 2 मध्ये आटी आणि तटीची लढत झाली. आड्याल्या कड्याला वैजापूर पळत होते आणि पड्याल्या कड्याला तळेगावकर पळत होते. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 मधून पहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न वशा फॅन्स क्लब वैजापूर संभा आणि मल्ला वैजापूरकर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. गाड्या सुटून येणारे बाहेर न्यावो. पाठीमागून मैदानाचा 3 सुटतोय. पावती पुस्तकवाले ओपनची एक पावती इकडे घेऊन या 2 मिनिटं.